महाराष्ट्र विकास सेना पक्षप्रमुख. आज मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री devendrafadnavis साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना मंत्रालयामध्ये एक निवेदन सादर केलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये या राज्याचे विद्यमान कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे. या राज्याच्या सर्वोच्च सभागृहामध्ये विधिमंडळामध्ये कामकाज चालू असताना या विधिमंडळाच्या सभागृहामध्ये रमी ऑनलाईन गेम खेळण्याचं काम या ठिकाणी विद्यमान कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलेलं आहे. सर्वसामान्य शेतकऱ्याच्या प्रश्नाची कोणत्याही प्रकारची जाण या कृषिमंत्र्याला नाही आहे. त्यामुळं त्याला उलट पक्षी विचारलं गेलं असतं तर म्हणतायत की मी कोणत्याही प्रकारचं पाप केलेलं नाही. त्यांनी खरं पाहायला गेलं तर या सर्व गोष्टीवरती माफीनामा देणं गरजेचं असताना अशा प्रकारची उद्मुक्त वक्तव्य आणि उर्मटपणाची भाषा या ठिकाणी मुजोरपणा या कृषिमंत्र्याच्या बोलण्यातून दिसून येतोय. त्यामुळं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी याचा तात्काळ राजीनामा घ्यावा अशी मागणी केलेली आहे. जर तात्काळ राजीनामा घेतला नाही तर महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या माध्यमातून संपूर्ण राज्यामध्ये तीव्र स्वरूपातलं.